Kolhapur जिल्हा कार्यकारिणीत दोन पत्रकारांची निवड. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या कोल्हापूर जिल्हा कार्यकारिणीत दोन पत्रकारांची निवड झाली आहे. जिल्हा संपर्क प्रमुखपदी नारायण सुतार (सोनाळी, तालुका कागल) तर कार्यकारिणी सदस्यपदी श्रीकांत पाटील (कालकुंद्री, तालुका चंदगड) यांची निवड करण्यात आली आहे. नारायण सुतार हे महान कार्य या वृत्तपत्रात कार्यरत असून त्यांच्या प्रामाणिक पत्रकारितेमुळे ते जिल्ह्यात विशेष ओळख निर्माण करून आहेत. तर दैनिक पुढारीमध्ये कार्यरत असलेले श्रीकांत पाटील हे सध्या चंदगड तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष म्हणून जबाबदारी सांभाळत आहेत. निवडीनंतर भावना व्यक्त करताना नारायण सुतार म्हणाले की, कोल्हापूर जिल्ह्यातील पत्रकारांना एका मजबूत व्यासपीठावर एकत्र आणण्यासाठी मी प्रयत्नशील राहीन. पत्रकारांच्या हक्क व हितासाठी कार्य करणे हेच माझे ध्येय असेल. तर श्रीकांत पाटील यांनी म्हटले की, देशाला स्वातंत्र्य मिळण्यापूर्वीपासून परिषद मराठी पत्रकारांना एकत्र आणण्याचे कार्य करत आहे. जिल्ह्यातील पत्रकारांचे प्रश्न सोडवणे आणि त्यांना संघटित करणे ही आमची प्राथमिकता असेल. या निवडीमुळे जिल्ह्यातील पत्रकारांमध्ये उत्साहाचे वातावरण असून परिषदेमार्फत डिजिटल माध्यमातील पत्रकारितेला संघटनात्मक बळ मिळेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. M S fifty one news करिता.